हिंगोली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तुरीला योग्य हमीभाव मिळत नसल्याने शेतकरी हवालदिल. हिंगोली जिल्ह्यात यावर्षी दुष्काळ असल्याने तूर पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. याआधी येथे अवकाळी पावसाने पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले होते. तुरीला हिंगोली येथील कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सहा हजार ते आठ हजार पाचशे रुपयेपर्यंत भाव मिळत आहे. तर दुसरीकडे एका एकरात एक क्विंटल तुरीचे उत्पादन येत असल्याने खर्च जास्त, उत्पादन कमी अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. यामुळे येथील शेतकरी संकटात सापडला आहे. शेतीमालाला भाव नाही, पीक विमा, दुष्काळी अनुदान मिळालेले नाही. यामुळे सोयाबीन व तुरीला योग्य हमीभाव द्यावा अशी मागणी शेतकरी वर्ग करीत आहे.
भाव तर समाधानात नाही. गेल्या वर्षी मला आठ सात क्विंटल तूर झालती, यावर्षी दोन अडीच क्विंटल भरल. तर ते भाव तरी भाव कमीच आहे, तरी कमीत कमी दहा हजार तरी भाव भाव पाहिजे होता तुरीच्या मालाला. आवक कमी, माल लगेच निम्म्यातच येऊन बसला, मालच नाही. गेल्या वर्षी सात क्विंटल, या वर्षी अडीच क्विंटल भरल, तरी पण भाव नाही झाला. आठ आठ ब्याऐंशी तरी कमीच भाव आहे, परंतु तुरीला भाव पाहिजेच होता, तेवढाच होता. काय सोयाबीन आहे, काही हळद आहे. हा, मग शेतीच्या सोयाबीन झालं, तूर झालं, याला भाव द्यावा, दुसरी काय मागणी. सोयाबीनचे भाव बहुत लय घसरले, मागे गेले. सोयाबीनचे भाव नाही, सोयाबीनला तुरीला पण नाही तेवढा, मालाची आवकच नाही तुरीची, सोयाबीनलाही भाव नाही. आणि मुख्यमंत्री साहेबाला सोयाबीनचे पण भाव वाढवा.
माझं नाव आहे शिवाजी लक्ष्मण वाबळे, रा- मुक्काम उमरा, तालुका जिल्हा हिंगोली. यावर्षी उत्पन्न तुरीचं घटलं आहे. एका एकरा एका एकरात एकच गुंठ झाली मला. एका एकरामध्ये एकच गुंठ झाली मला.
भाव कसे आहेत म्हणजे आणि तुरीसाठी काय काय राखण?
जास्त खर्च केला खूप. राखण म्हणजे रोही त्याने खाऊन घेतली, आळ्याने खाऊन घेतली, धुई पडली.
सध्या भाव
भाव भाव नाही तसे. सात हजार चारशे चालली, सात हजार तीनशे, सात हजार दोनशे असे भाव चालू आहेत. जास्त काय भाव नाही.
तुमची काय अपेक्षा आहे?
आमची अपेक्षा एकच की आम्हाला भाव जास्त मिळावा. तूर तर नाही जास्त यावर्षी.